नमस्कार. थंडीच्या दिवसांमध्ये वाफाळत्या चहासोबत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत हवं असतं आणि मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठीही काहीतरी हवं असतं. तर आजची रेसिपी तशीच आहे. अगदी मस्त अशी कुरकुरीत क्रिस्पी टी टाईम स्नॅक्स म्हणा किंवा मग खारे शंकरपाळे म्हणू शकता. तर आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की किती छान असे क्रिस्पी हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. आणि हो, इथे मी मैद्याचा वापर न करता हे टी टाईम स्नॅक्स किंवा शंकरपाळे तयार केलेले आहेत. अतिशय पौष्टिक असे शंकरपाळे आहे आणि महिने दोन महिने सहज टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे चटपटीत स्नॅक्स बनवण्यासाठी मैद्याचा वापर न करता इथे आपण रव्याचा वापर करणार आहोत. एकाच वाटीचं प्रमाण घेऊन 2 वाटी रवा आपल्याला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरून घ्यायचा, म्हणजे रवा बारीक होईल. उपमा बनवण्यासाठी जो रवा आपण वापरतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आपली ही रेसिपी अगदी हेल्दी आहे, मुलं कुठल्याही वेळेला खाऊ शकतात. आता त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे, थोडंसं हळद टाकायची आहे, चवीपुरतं लाल तिखट टाकायचं, धणे जिरे पूड टाकायची आहे 1 चम्मच, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कसुरी मेथी टाकायची आहे 1 ते 2 चम्मच आणि तीळ आपल्या आवडीनुसार आपल्याला टाकायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला त्यामध्ये मोहन टाकायचं आहे, म्हणजे आपले जे शंकरपाळे आहेत ते अगदी खुसखुशीत तयार होतील. तर त्यासाठी इथे मी 4 चम्मच पोहे खाण्याच्या चम्मचनी 4 चम्मच मोजून इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. धूर निघेपर्यंत तेल कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यानंतर या पिठामध्ये हे तेल आपल्याला ओतायचं आहे. सुरुवातीला ते मोहन गरम असल्यामुळे आपल्याला चम्मचच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं मिश्रण थंड झालं की त्या आपल्याला हाताने चोळून चोळून सगळ्या बाजूने आपल्याला छान असं हे मोहन लावून घ्यायचं आहे. हाताने थोडं पीठ घेऊन मूठ बांधून बघायची, जर मूठ बांधल्या गेली तर समजायचं की मोहन सगळ्या बाजूने छान असं लागल्या गेलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्यासाठी पीठ लावून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हा रवा असल्यामुळे रवा पाणी जास्त शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला थोडं जास्त पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला 15 मिनटं झाकण झाकून किंवा कापड झाकून मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथे रवा असल्यामुळे हा रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे दुसऱ्यांदा म्हणजे 15 ते 20 मिनिटांनंतर परत आपल्याला पीठ थोडं पाणी टाकून एकदा मळून घ्यायचं आहे. छान असं मळून घेतल्यानंतर पीठ आपलं अगदी छान असं तयार होते. अगदी नरम असं पीठ तयार होते, खूप जास्त घट्ट असं पीठ तयार करायचं नाही. आता आपल्याला परत 5 मिनिटं कापड झाकून हे पीठ मुरवायला ठेवायचं आहे. तर आता इथे 5 मिनिटांनंतर आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. गोळा खूप जास्त मोठा घ्यायचा नाही, अगदी आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि गोळा असा छान आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याला इथे मी पीठ न लावता किंवा मग तेल न लावता आपल्याला लाटायचं आहे. अगदी सहज असा आपल्याला पीठ किंवा तेलाचा वापर न करता आपला हा गोळा छान तयार होतो आणि छान अशी आपली चपाती लाटल्या जाते. चपाती लाटताना आपल्याला अगदी पातळ अशी चपाती लाटायची आहे, म्हणजे जे आपले स्नॅक्स आहेत किंवा मग आपले शंकरपाळे आहेत अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतील. तर इथे मी छान अशी चपाती लाटून घेतली आणि त्याच्या साईडच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. आता कडा कट केल्यानंतर इथे सारख्या आकाराचे मी कट करून घेत आहे की जेणेकरून छान असे शंकरपाळ्यांना आकार आला पाहिजे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकाराचे शंकरपाळे कट करून घेऊ शकता. तर इथे मी लांब आकाराचे स्टिक्सच्या आकाराचे इथे शंकरपाळे कट करून घेत आहे, म्हणजे हे एक प्रकारचं टी टाईम स्नॅक स्टिक्स पण तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे पातळ आपले काप तयार झालेले आहेत. आता तयार झालेले शंकरपाळे आहेत ते आपल्याला एका दुसऱ्या ताटात किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका ताटात सगळे शंकरपाळे काढून घेतलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरे शंकरपाळेसुद्धा लाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्यांदासुद्धा छान असे मी शंकरपाळे कट करून घेतले. शंकरपाळे तळण्यासाठी इथे आपल्याला तेल गरम करताना मंद आचेवरच तेल गरम करायचं. जर हाय फ्लेमवर तेल गरम केलं तर आपले शंकरपाळे वरून तळल्या जातील पण आतमध्ये कच्चे राहतील आणि खूप जास्त कमी फ्लेमवर केले तर शंकरपाळे व्यवस्थित तळल्या जाणार नाही. त्यामुळे मंद आचेवरच, मध्यम आचेवरच आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. आता इथे शंकरपाळे छान असे परतून परतून आपल्याला 3 ते 4 मिनटं, कमीत कमी 5 मिनटं आपल्याला छान असं मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशा शंकरपाळ्यांचा आवाज येतोय. मस्त असे क्रिस्पी शंकरपाळे तयार झालेले आहेत. आणि परत आपण जे उरलेले शंकरपाळे आहेत ते ह्याच पद्धतीने आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे शंकरपाळे अशा पद्धतीने तळून घेणार आहेत. मस्त असे शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान असे खुसखुशीत क्रिस्पी असे शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत. मधल्या वेळेस खाण्यासाठी अतिशय छान असं हे स्नॅक्स आहे. मैद्याचा वापर न करता हेल्दीसुद्धा आहे. मुलांना आवडत असेल तर आजकाल मार्केटमध्ये भरपूरसे मसाले अवेलेबल असतात. पेरी पेरी मसाला, चाट मसाला टाकूनसुद्धा मुलं आवडीने खाऊ शकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.